नमस्कार, माझे नाव शौर्य विशाल चंदनशिवे आहे. मी तुम्हाला एक कथा वाचून वाचून दाखवणार आहे. रामू एक गरीब चांभार होता. शहरातील प्रमुख रस्त्यावरील एका झाडाखाली त्याचे छोटेसे दुकान होते. रस रस्त्याच्या पलीकडे इक्बालचे मेवा मिठाईचे प्रस प्रसिद्ध प्रसिद्ध दुकान होते. इक्बालच्या इक्बालचे दुकान अनेक प्र प्रकारची मिठाई व स्वादिष्ट गोड प्र पदार्थ पदार्थ पदार्थांनी कायम भरलेली असायचे. रस्त्यापलीकडे जोडे दुरुस्त करीत असताना रामूला वाऱ्याबरोबर येणाऱ्या मिठाईच्या दुकानातील पदार्थाचा सुगंध जाणवत असे. थोडे अधिक उत्तम उत्तम असते तर तर आपल्या कुटुंबाकरती करिता मिठाई नेता आली असती, असा विचार रामूच्या मनात येत असे. परंतु रामू गरीब असल्याने फक्त सुगंधावरच स समाधान मानत असे व त्या सुगंधाबरोबर घरचे साधेसुधे पदार्थ खाता खाताना आपण मेवा प मिठाई खात आहोत अशीच कल्पना करीत असे. एके दिवशी रामूच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान बघून इक्बाल इक्बालने रामूला त्या आनंदाचा रहस्य विचारला. रामू हसत हसत म्हणाला, तुमच्या दुकानातील पदार्थाच्या स्वर्गीय सुगंधाचे माझे साधे जेवण अधिक रुच रुचकर लागते. इक्बाल हा एक अत्यंत अत्यंत लबाड मनुष्य होता. काय, मला पैसे न न देता माझ्या मिठाईचे सुगंध तू कसा काय घेतोस? इक्बालने रागाने म्हणाला. इक्बाल रामू रामूला न्या न्या न्यायासनासमोर खेचले व रामूने मिठाईचा सुगंध घेतल्याबद्दल पैशाची मागणी केली. बिरबल म्हणाला, बरोबर आहे. रामूने इक्बा इक्बालला मिठाईचा सुगंधाचे आनंद घेऊन स्वतःच्या साध्या जेवणाचे स्वाद वाढविण्याबद्दल पैसे दिलेच पाहिजे पाहिजे. बिरबल बिरबलाचे बोलणे ऐकून बादशहासह सर्व दरबार आश्चर्यचकित झाले. ही फारच हास्यास्पद गोष्ट आहे, असे सर्वांचे मत झाले. बिर बिरबलने रामूकडे एका नाण्याची मागणी केली आणि त्याने सांगितले, रामू, हे नाणे इक्बालच्या नाकावर घास आणि ज्या प्रकारे तू सुगंधाचा आस्वाद घेतला त्या प्रकारे त्याची भरपाई कर. त्याबरोबर अकबर बादशहा व सर्व दरबारी मनापासून हसू लागले. इक्बालला स्वतःचीच लाज वाटली आणि रामूसारख्या एका गरीब माणसाला त्रास दिल्याबद्दल मिठाईची एक मोठी करंडी रामूकडे पाठवून दिली. धन्यवाद.